लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं शुक्रवारी जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यामध्ये अनेक भव्यदिव्य घोषणा आणि संकल्प जाहीर केले आहेत. मात्र काँग्रेस पक्षाचा हा जाहीरनामा फसवा आणि जनतेची दिशाभूल करणारा आहे, अशी टीका खासदार dhananjay mahadik यांनी केली. राजस्थानी समाजातील कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते.
भारतीय जनता पक्षाचा आज 43वा वर्धापन दिन. या निमित्तानं खासदार dhananjay mahadik आणि माजी आमदार अमल mahadik यांच्या उपस्थितीत पक्ष कार्यालयात मेळावा झाला. यावेळी राजस्थानी समाजाच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्ती प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. नरेश पुरोहित यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असणाऱ्या या सेलमधील 14 कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली. मूळचे राजस्थानचे रहिवासी असणाऱ्या राजस्थानी मारवाडी समाजातील नागरिकांची Kolhapur जिल्ह्यात मोठी संख्या आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघात 12,000 पेक्षा अधिक राजस्थानी समाजाचे मतदार आहेत. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना राजस्थानी समाजानं पाठिंबा दर्शवला. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी महायुतीचे उमेदवार विजयी होणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनी मंडलिक यांच्या विजयासाठी कार्यरत राहावं असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षानं शुक्रवारी जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. त्यातून अनेक भव्य दिव्य घोषणा आणि संकल्प जाहीर झालेत. पण हा जाहीरनामा फसवा आणि जनतेची दिशाभूल करणारा आहे अशी खासदार mahadik यांनी टीका केली. इंडिया आघाडीतील प्रमुख पक्ष असणाऱ्या काँग्रेसच्या जाहीरनामा प्रसिद्धीच्या वेळी अन्य घटक पक्षातील एकही नेता उपस्थित नव्हता. यावरूनच काँग्रेस पक्षाची विश्वासार्हता लक्षात येते असं खासदार mahadik म्हणाले. दरम्यान राजस्थानी समाजाच्या सोयीसाठी Kolhapur अहमदाबाद ही रेल्वे आठवड्यातून 2 वेळा सुरू करावी, तसंच ती रेल्वे अबू रोडपर्यंत न्यावी अशी मागणी समाजानं केली आहे. तसंच Kolhapur अहमदाबाद विमानसेवा पुन्हा सुरू करावी अशी मागणी नरेश पुरोहित यांनी खासदार mahadik यांच्याकडे केली. लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर या दोन्ही मागण्या मार्गी लावण्याचं आश्वासन खासदार mahadik यांनी दिलं. यावेळी राहुल देसाई, महेश जाधव, अर्जुन सिंग राजपूत, जितेंद्र पुरोहित, भरत रावळ यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.